नमस्कार. आज आपण एका अम, महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. हसनपूरमध्ये एक सायबर फसवणुकीची घटना घडली आहे.
हो, आणि यात भारतीय किसान युनियनच्या एका पदाधिकाऱ्यालाच लक्ष्य करण्यात आलंय.
अगदी. शकील खान त्यांचं नाव. तर आपल्याला जी बातमी मिळाली आहे त्या आधारे आपण पाहूया की हे सगळं नेमकं कसं घडलं आणि महत्वाचं म्हणजे यातून आपल्याला काय शिकायला मिळतंय. ऑनलाईन सुरक्षिततेबद्दल बोलणं खूप गरजेचं आहे आजकाल.
नक्कीच. सुरुवात करूया मग.
तर हे शकील खान जे आहेत ते भाकियो संघर्ष अल्पसंख्यक मोर्चेचे हसनपूरचे प्रमुख आहेत आणि त्यांना म्हणजे तब्बल पस्तीस हजार रुपयांचा गंडा घालण्यात आला.
पस्तीस हजार मोठी रक्कम आहे.
हो ना, पण हे झालं कसं? ही पद्धत खूप धक्कादायक आहे. म्हणजे त्यांच्याच एका जवळच्या मित्राचा नंबर वापरून हे केलं गेलं.
हो, हीच तर खरी मेख आहे या प्रकारच्या फसवणुकीमध्ये. झालं असं की खान यांच्या हरिद्वारमधल्या एका मित्राचा मोबाईल नंबर हॅक केला गेला. हॅकर्सनी तो नंबर वापरला.
म्हणजे मित्राच्याच नंबरवरून मेसेज आला.
अगदी. त्या नंबरवरून खान यांना एक मेसेज आला, ज्यात एक लिंक होती. आता मित्राचा नंबर म्हटल्यावर साहजिकच विश्वास बसतो, नाही का?
बरोबर. आपण लगेच संशय नाही घेत अशा वेळी.
आणि तेच झालं. खान यांनी त्या लिंकवर क्लिक केलं. क्लिक केल्यावर काय, तर त्यांच्याकडून एका मागोमाग एक ओ टी पी मागितले गेले, वन टाइम पासवर्ड्स.
अरे देवा!
त्यांना थोडा संशय यायला लागला, पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती. त्यांच्या बँक खात्यातून पैसे काढून घेतले गेले होते.
म्हणजे थेट ओळख आणि विश्वास याचाच गैरवापर केला गेला. यालाच आपण ते काय म्हणतात त्याला, डिजिटल प्रतिरूपण म्हणतो का?
अगदी बरोबर बोललात. हे आहे डिजिटल प्रतिरूपण. म्हणजे सायबर गुन्हेगार काय करतात, ते लोकांचा विश्वास जिंकण्यासाठी मुद्दाम ओळखीच्या व्यक्तीचं नाव किंवा नंबर वापरतात.
हे तंत्रज्ञानापेक्षा जास्त मानसशास्त्राचा खेळ वाटतोय मला.
तसंच आहे. ओळखीच्या माणसाकडून आलेला संदेश आपण पटकन खरा मानतो, तपासत नाही. ह्याच गोष्टीचा फायदा घेतला जातो. ही फक्त फोन हॅकिंग नाही, ही विश्वासाची हॅकिंग आहे.
हे खूपच गंभीर आहे. मग जेव्हा खान यांच्या लक्षात आलं की पैसे गेलेत, तेव्हा त्यांनी काय केलं? काही पावलं उचलली का?
हो, त्यांनी लगेच हालचाल केली, हे महत्वाचं. सगळ्यात आधी त्यांनी एच डी एफ सी बँकेच्या मॅनेजरला फोन केला आणि खातं तात्काळ गोठवायला सांगितलं.
बरं झालं, म्हणजे अजून नुकसान टळलं असेल.
हो, आणि त्यानंतर ते थांबले नाहीत.
हं.
त्यांनी रीतसर कोतवाली पोलीस स्टेशन आणि तिथल्या स्थानिक सायबर सेलमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी तपासही सुरू केलाय आता.
पोलिसांचं काय म्हणणं यावर? काही सल्ला दिलाय का त्यांनी लोकांना?
हो, तिथले जे सर्कल ऑफिसर आहेत दीप कुमार पंत, त्यांनी एक महत्वाचा इशारा दिला आहे.
हं.
ते स्पष्ट सांगतात की बाबांनो, कुठल्याही अनोळखी किंवा संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका, अजिबात नाही.
आणि ओ टी पी बद्दल?
तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा. ओ टी पी कोणासोबतही शेअर करू नका. अगदी जवळचा मित्र असो, नातेवाईक असो, कोणी असो. ओ टी पी म्हणजे तुमच्या तिजोरीची चावी आहे.
बरोबर.
कारण हे फसवणूक करणारे मित्र किंवा ओळखीचे असल्याचं भासवतात, हो ना?
नेमका तोच धोका आहे. ते विश्वास संपादन करतात आणि मग गंडा घालतात.
पण मला सांगा, ही जी घटना हसनपूरमध्ये घडली, हे फक्त तिथेच घडतंय की यामागे काही मोठा पॅटर्न दिसतोय आपल्याला?
नाही, हे एक व्यापक चित्र आहे. म्हणजे हे फक्त हसनपूरपुरतं मर्यादित नाहीये. भारतात विशेषतः उत्तर प्रदेशातल्या हसनपूरसारख्या निमशहरी किंवा थोड्या ग्रामीण भागांमध्ये असे डिजिटल प्रतिरूपणाचे घोटाळे वाढताना दिसत आहेत.
अच्छा, याचं कारण काय असावं? जागरूकता कमी आहे का तिकडे?
जागरूकता कमी असणं हे एक कारण असू शकतं नक्कीच, पण फक्त तेवढंच नाही. कधीकधी काय होतं, आपण तंत्रज्ञानावर गरजेपेक्षा जास्त अवलंबून राहतो किंवा व्यवहारांमधल्या सोपेपणाच्या मागे लागतो, त्यामुळेही धोका वाढतो.
म्हणजे डिजिटल साक्षरता वाढवणं गरजेचं आहे, पण त्याचबरोबर सावधगिरी बाळगणंही तितकंच महत्वाचं आहे.
अगदी. तर मग या सगळ्यातून सामान्य माणसाने काय धडा घ्यावा, स्वतःला कसं सुरक्षित ठेवावं?
हो, तेच विचारायचं होतं. काय करता येईल?
काही साध्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, जर असा कोणताही संशयास्पद मेसेज आला ज्यात पैशाची मागणी आहे किंवा लिंक आहे, तर ज्या व्यक्तीकडून मेसेज आलाय असं वाटतंय त्या व्यक्तीला थेट फोन करा, खात्री करा.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. फोन करून विचारण्यात काय हरकत आहे?
काहीच नाही. दुसरी गोष्ट, अनोळखी किंवा थोडा जरी संशय आला तर त्या लिंकवर क्लिक करूच नका. तिसरं, आणि हे मी पुन्हा सांगतो, ओ टी पी कधीही कुणासोबतही शेअर करू नका.
कधीच नाही.
आणि चौथी गोष्ट, तुमच्या बँकेची एस एम एस अलर्ट सेवा नक्की सुरू ठेवा. म्हणजे खात्यातून पैसे गेले किंवा आले तर तुम्हाला लगेच कळेल.
म्हणजे थोडक्यात सतत सतर्क राहणं, डोळे आणि कान उघडे ठेवणं खूप आवश्यक आहे.
अगदी. शकील खान यांच्या बाबतीत जे घडलं ते हेच अधोरेखित करतं की ऑनलाईन जगात आपण कितीही ओळखीचं वाटलं तरी सावधगिरी बाळगायला हवी, कारण मुखवटा घालून कोणीही येऊ शकतं.
बरोबर. हे सायबर गुन्हेगारीच्या वाढत्या घटनांचाच एक भाग आहे, नाही का?
हो, नक्कीच.
तर या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की डिजिटल जगात वावरताना अत्यंत सावध राहणं गरजेचं आहे, कारण हल्ले अनपेक्षित ठिकाणांहून आणि ओळखीच्या भासवणाऱ्या लोकांकडूनही होऊ शकतात.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय. बघा, तंत्रज्ञान जसं बदलतंय तसं डिजिटल जगात विश्वास ठेवण्याच्या आपल्या पद्धती आणि त्यातले धोके कसे बदलत आहेत यावर विचार करायला हवा.
हो, हा महत्वाचा प्रश्न आहे.
आणि अजून एक, समाजातील महत्त्वाच्या पदांवर असलेले लोक, जसे नेते किंवा इतर ओळखीचे चेहरे, ते अशा फसवणुकीसाठी जास्त सोपे लक्ष्य का ठरत असतील याचाही विचार करण्यासारखा आहे.